अंगाचा थरथर काप होत होता सुदाम देवाचा. असणारा सुदाम देवाने सांगायला सुरुवात केली, जाऊ द्या मला आतमध्ये. म्हटले कोण आहे आतमध्ये, कशा करता जायचं आतमध्ये? अरे माझा कृष्ण आहे रे आतमध्ये, माझ्या असणाऱ्या कृष्णाला मला भेटायचं. हो बाबा, आमच्या देवाला कृष्ण म्हणायचं नाही, आमचा देव असणारा या असणाऱ्या संपूर्ण सृष्टीचा मालक आहे, या असणाऱ्या द्वारकेचा नगरीचा राजा आहे, त्याला आम्ही राजाधिराज म्हणतो. आणि तुम्ही उद्धट बोलता की मला कृष्णाला भेटायचं आहे, असं म्हणायचं नाही. मात्र हो रे बाबा, मला असणाऱ्या त्या कृष्णाला भेटायचं आहे. मात्र आता ते द्वारपाळ येऊ देत नाही. आणि द्वारपाळांनी सांगायला विचारायला सुरुवात केली, गाव देवाला भेटण्याचा इतका हट्ट का करतात, काय आहे देवाकडे, कशा करता जायचं त्या देवाकडे? त्यावेळेस सांगायला सुरुवात केली, तो असणारा देव माझा असणारा बालपणीचा मित्र आहे. बाबा काही खोटं बोलू नका, तुम्ही खोटं नाटक जरी काही जरी सांगितलं ना तरी तुम्हाला आतमध्ये जाऊ देणार नाही. त्यावेळेस असणाऱ्या द्वारपाळांना सांगितलं, हे द्वारपाळांनो, अरे एकदा असणाऱ्या तुमच्या कानाला जाऊन सांगा की तुमच्या असणाऱ्या द्वारावरती एक सुदामा नावाचा ब्राह्मण आलेला आहे.
देखो देखो ये गरीबी, ये गरीबी का कृष्ण के दर पर विश्वास लेके आया हूँ. मेरे बचपन का यार है मेरा श्याम, यही सोच करके आया हूँ.
कसा वेश आहे त्याचा तर सांगा, डोक्यामध्ये पगडी आहे आणि त्या ठिकाणी नाव असणारा सुदामा आहे, गळ्यामध्ये जानू आहे, असा असणारा वेश असल्याच्या नंतर ठीक आहे. द्वारपाळाने सांगितलं, म्हटले हे बघ, एक जण मी सांगायला जातो, मात्र याला त्रास देऊ नको, जोपर्यंत मी येत नाही तोपर्यंत जायचं नाही. एक असणारा द्वारपाळ आता भगवान श्रीकृष्ण परमात्म्याकडे सांगण्याकरता येतोय. परमात्म्याजवळ असणारा द्वारपाळ गेला आणि असणाऱ्या परमात्म्याने सांगायला सुरुवात केला, देवा अहो आपल्या असणाऱ्या द्वारका नगरीच्या गेटवरती कुणीतरी एक म्हातारा मनुष्य ब्राह्मण वेश आहे आलेला आहे आणि हट्ट करतोय की मला देवाला भेटायचंय, फार हट्ट करतोय देवा. त्यावेळेस असणारा देवाने विचारलं, कसा आहे त्याचं वर्ण कसं आहे? सर्व असणारं त्याचं वर्णन करायला सुरुवात केली.
म्हटले मग त्याने काही नाव वगैरे सांगितलं की नाही? त्यावेळेस म्हटले हो नाव सांगितलं ना. म्हटले काय नाव आहे? म्हटले त्याने असणारं सुदामा नाव सांगतोय. ज्यावेळेस असणारं सुदामा नाव सांगायला सुरुवात केली त्यावेळेस देव असणारे पळत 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 जात आहे.
लगाया गले से सुदामा को मोहन, लगाया गले से सुदामा को मोहन. सुनते ही चले आए मोहन, लगाया गले से सुदामा को मोहन. सुनते ही चले आए मोहन, लगाया गले से सुदामा को मोहन. हुआ रुक्मणी को बहुत अचंभा, हुआ रुक्मणी को बहुत ही अचंभा, मेहमान के साथ अजीब गया है. अरे द्वारपालो कन्हैया से कह दो, दर पे जो मांगे गरीब गया है.
बाकीचे मंडळी लांब होऊन जा, फक्त जेवढे झाकीवाले तेवढेच तिथे राहू द्या, म्हणजे व्यवस्थित दृश्य सगळ्यांना दिसेल. बाकीचे पोरं सर्व बाजूला व्हा. द्वारपाळ तुम्ही तुमच्या गेटवरती जा आता. बरं राहा, उभे राहा, जाऊ द्या, येऊ द्या सगळ्यांना. हा असेच राहा. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला ज्यावेळेस असणाऱ्या द्वारपाळाने सांगितलं होतं, देवा कुणीतरी भिकारी याचक आहे, ब्राह्मण वेशामध्ये दिसतोय, गळ्यामध्ये जानवं आहेत, गळ्यामध्ये पंच आहेत आणि नाव मात्र सुदामा सांगतोय. ज्यावेळेस सुदामा नाव सांगितलं होतं ना, देवाने सुदामा नाव ऐकलं. सुदामाला असणारं नाव ऐकल्याच्या नंतर देव मात्र आता शांत बसले नाही. देव असणाऱ्या आपल्या असणाऱ्या रत्नजडित आसनावरून उठले, पळत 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 परमात्म्या असणाऱ्या सुदाम्याकडे गेले, सुदाम्याच्या गळ्यामध्ये पडले, सुदाम्यासोबत भेट घेतली आणि सुदाम्याला असणाऱ्या आपल्या द्वारका नगरीमध्ये आतमध्ये आणलं. सुंदर प्रकारे आसनावरती बसवलेलं आहे. सुदामाच्या दोन्ही डोळ्यामधून अश्रू गळागळा वाहत आहे. म्हातारपण सुदाम्याला लागलेलं आहे. मात्र आता पाय दुखत असतील ना सुदाम देवांचे, आता रुक्मिणी माता आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मा सुदाम देवांची सेवा करतात.
बराबर पे अपने सुदामा बिठाए, चरण आंसुओं से श्याम ने धुलाए,
चरण आंसुओं से श्याम ने धुलाए, चरण आंसुओं से श्याम ने धुलाए।
बराबर पे अपने सुदामा बिठाए, चरण आंसुओं से प्रभु ने धुलाए। बराबर पे अपने सुदामा बिठाए,
चरण आंसुओं से
श्याम ने धुलाए। न घबराओ प्यारे जरा तुम सुदामा, न घबराओ प्यारे जरा तुम सुदामा, खुशी का समा तेरे गरीब आ गया है।
अरे द्वारपालो कन्हैया से कह दो, अरे द्वारपालो कन्हैया से कह दो। दर पे सुदामा गरीब आ गया है, दर पे सुदामा गरीब आ गया है।
गरीब आ गया, गरीब आ गया है, गरीब आ गया।
सुदाम देवांच्या असणाऱ्या चरणाजवळ परमात्मा बसले. सुदाम्याचं असणारं रूप बघितलं. परमात्मा सुद्धा आता सुदाम्याचं रूप बघून रडायला लागले. रडणारे असणारे मला तरी एखाद्या लग्नाला बोलायचं सांगायला सुरुवात केली होती. एक एक प्रसंग डोळ्यासमोर आठवत होते. आता सुद्धा त्यावेळेस विचारलं, कृष्णाला वाटलं आपल्या पत्न्यांचा इतिहास विचारला, मात्र असणाऱ्या सुदामाचं लग्न झालं का नाही विचारावं लागेल ना. सुदाम देवांना विचारलं, सुदामा अरे खरं सांग, तुझं लग्न झालं का नाही बाबा? त्यावेळेस सुदामाने सांगायला सुरुवात केली, हो बाबा माझं सुद्धा लग्न खूप गडबडीत झालं, खूप घाईमध्ये झालं. बालपणामध्ये जरी आपण सोबत राहिलो ना तरी जेव्हा अक्रूरजींनी तुला सोबत इकडे मथुरेमध्ये रथ आणला होता आणि त्या रथामध्ये तुम्ही आले होते त्यावेळेस असणारं म्हटले तेव्हापासून आपली ताटातूट झाली. पण मला बालपणीचं चित्र आठवलं. म्हटले झालं काय रे? म्हटले मला सुद्धा एक पत्नी आहे देवा, तिचं नाव सुशीला आहे आणि दोन मुलं आहेत म्हटले सोन्यासारखे. मात्र प्रपंचामध्ये फार दुःख आहे, सांगायचं नव्हतं हो देवाला. आणि विचारही करत होता माझं दुःख सांगावं तरी कसं, कारण ज्याच्या पुढे सांगतोय ना त्याची असणारी संपूर्ण द्वारका नगरी सोन्याची आहे आणि आपण 18 विश्व दारिद्र्य मनुष्य आहोत, मग आपण तरी काय सांगावं. पण मात्र आता पत्नी विचारली ना तर पत्नी सांगायला सुरुवात केली, आपल्या असणारे लेकर बाळ सांगायला सुरुवात केली. परमात्म्याला सर्व काही कळत होतं. परमात्म्याने आता हातामध्ये ताट घेतलं ताट घेतल्याच्या नंतर सुंदर प्रकारे गंध कालवला आणि भगवान असणाऱ्या सुदाम देवजींना आता गंध लावायला सुरुवात केली. आणि गंध लावत असताना खालून गंध वरती नेत असतात ना, मात्र देवाने आता वरतून खाली आणला आणि परत फिरून गंध वरती नेला. गोल गंध देवाने लावला. त्या असणाऱ्या गंध लावण्याचं कारण एकच होतं, याच्यामधले असणारे या सुदाम देवांच्या कपाळामध्ये जी काही दरिद्री लिहिली ना, ही दरिद्री असणारी खाली येऊ आणि खालची असणारी श्रीमंती आता वरती जाओ, असे असणारे देवाने कृपा त्या सुदाम देवावरती केली. आणि सुदाम देवावरती कृपा केल्याच्या नंतर इकडे भगवंताने असणारा सुदाम देवजींना जेव्हा गंध लावला ना, तेव्हा असणाऱ्या सुदाम देवांची जी नगरी होती ना, ती नगरी सुद्धा असणारी सोन्याची झाली होती. असणारे देवा दुःख दारिद्र्य पीडिला सुदामा, दुःख दारिद्र्य पीडिला मुष्टी पोहे घेऊनिया त्याच्या भेटी लागी गेला.
शुद्ध भाव देखुनिया गाव सोनिया
हे शुद्ध भाव देखोनिया गाव सोनिया लागा. त्याचे चरणी लक्ष लागो, विठोबाचा धर्म जागो, त्याचे चरणी लक्ष लागो. सुदामा ब्राह्मण दुःख दारिद्र्य पीडिला मुष्टी पोहे घेऊनिया त्याच्या भेटी लागी गेला. शुद्ध भाव देखोनिया गाव सोनियाचा गेला. विठोबाचा धर्म जागो त्याचे चरणी लक्ष लागो. भगवान सुदाम देवजींचा असणारा शुद्ध भाव बघितला. चर्चासत्र चालत असताना एकामेकांची विचारपूस चालत होती. विचारपूस चालता चालता भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने विचारलं, का रे बाबा, तुला जर पत्नी असेल आणि तू जर मला जर भेटायला जर आला असेल तर मला नाही वाटत तुझ्या पत्नीने तुला खाली हात पाठवला असेल. म्हटले, हो देवा, ते तर द्यायचं विसरूनच गेलो, मात्र ते तरी कसं द्यावं याची मी चिंतन करतोय. कारण जे मी पोहे आणले ना देवा, ते पोहे एका घरचे नाही आहेत, ते 10 घरचे पोहे जमा करून आणलेले आहेत. कुणाच्या घरचे पोहे बारीक आहेत, कुणाच्या घरचे पोहे मोठे आहेत, कुणाचे असणारे पोहे भरपूर दिवसाचे झालेले आहेत. देवा, हे असणारे पोहे तुझ्या हातामध्ये कसं द्यावं? त्यावेळेस असणारे ती असणारी जी काही पुरचंडी होती ना पोह्याची, ती सुदाम देवजी असणाऱ्या बगलेमध्ये लपवत होते. ते असणारे पुरचुंडी देवाने आता बघितले. देवाला बघितल्याच्या नंतर ते असणारे जे काही पोह्याची पुरचुंडी आहे ती देवाने आता सुदाम देवांची हिसकायला सुरुवात केली. मात्र सुदाम देवजी आता देत नाही, कारण सुदाम देवजींना लाज वाटत होती की आपल्या असणाऱ्या 18 विश्व दारिद्र्याचे पोहे तरी या सुदाम देवा त्या असणाऱ्या भगवंताला कसे द्यावे.
पूर्ण हे केलेली आहे.
सुदाम देवजी पोहे सोडत नाही.
थोडं थोडं
परमात्म्याने जोरात असणारी पुडी ओढली.
आता आहे गेलं
ओढल्याच्या नंतर ती असणारी पोह्याची पुरचुंडी हातामध्ये घेतली, ती असणारी गाठ सोडली.
7 झालं.
गाठ सोडल्याच्या नंतर त्या ठिकाणी महाराज सुंदर पोहे बघितले देवाने.
बायका करत होत्या.
पोहे सुदाम देवाचे फके मारी कोरडीचे, असणारे पोहे सुदाम देवाचे होते आणि देवाला पोहे असणारे खाण्याची फार आवड वाटत होती. देवाने असणारे एक चिमूट भरून पोहे हातामध्ये घेतले, उजव्या हाताने पोहे घेतले आणि पोहे आपल्या असणाऱ्या तोंडामध्ये एक घास टाकला देवाने. एक घास देवाने तोंडात टाकला. सुदाम देवांना आनंद झाला. पण झाला असं, देवाने जसा पहिला घास खाल्ला ना, सुदाम्या असणारा सुदाम देवांचे दारिद्र्य पहिल्या घासामध्ये नष्ट करून टाकलं. आता दुसऱ्या हातामध्ये परत असणारे देवाने पोहे घेतले आणि परत दुसरा असणारा घास घेतला. दुसऱ्या असणाऱ्या घासामध्ये भगवान असणाऱ्या श्रीकृष्ण परमात्म्याने सुदाम देवांना असणारी सुंदर सोन्याची नगरी देऊन टाकली. आणि तिसरा घास आता घेणार आणि तोंडामध्ये टाकणार, तितक्यामध्ये रुक्मिणी मातेने हात धरला. हो देवा, पहिल्या घासामध्ये म्हटले दारिद्र्य नष्ट करून टाकलं, दुसऱ्या घासामध्ये असणारा म्हटले याच नगरी सोन्याची दिली, आता तिसरा घास खाऊ नका. तो असणारा घास पाठीमागे घेतला, कारण रुक्मिणीला कळत होतं हे असणारे देव आपल्या भक्तावरती जर कृपा करायला जर लागले तर काय देऊन टाकतील त्याचा भरोसा नाही, नाही का? हा, म्हणून त्या ठिकाणी रुक्मिणीने ते पोहे मागे घेतले. सुदाम देवजींचं ज्या ठिकाणी सुंदर कथा आहे आणि असणारे सुंदर भगवान श्रीकृष्ण परमात्मा, भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने सुंदर नगरी त्या ठिकाणी सुदामाला देऊन टाकली. त्याचं खरं फक्त आणि कारण काय असेल तर फक्त आणि फक्त भाव. ज्याचा असणारा भाव शुद्ध आहे त्याच्याजवळ परमात्मा त्या ठिकाणी राहतो. आणि ज्या ज्यावेळेस आपल्या असणाऱ्या भक्तावरती संकट येतील ते असणारे संकट पुरवण्याचं काम माझा परमात्मा करतोय. याच ठिकाणी ही सुंदर सुदाम देवजींची कथा समाप्त होते. अशी असणारी सुंदर कथा भगवान या ठिकाणी श्रीकृष्ण परमात्मा आणि सुदाम देवजी यांची झाकी या ठिकाणी सुंदर केली. एकदा त्यांचे टाळी वाजवून स्वागत करा. व जी झाकी करण्याचं काम करतात आमचे परममित्र हरिभक्त परायण किशोरजी महाराज, त्यांचे सुद्धा या ठिकाणी मनापासून आभार मानतो. टाळी वाजवून स्वागत करा. भगवान असणाऱ्या शुकदेवांनी ही पवित्र कथा राजा परीक्षितीला सांगितली. राजा परीक्षितीला विचारलं, अरे अजून काही विचारायचं असेल तर विचारून घे. शुकदेवजींनी विचारलं होतं राजा परीक्षितीला, काही विचारायचं अजून? शुकदेवांनी सांगितलं नाही.